माझे नाव श्रावणी शिवाजी खोत. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा दुरंदेवाडी, बिळाशी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आज मी तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत रीतीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणाले का? असा महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या काव्यातून निर्माण करून अज्ञानाच्या अंधकारात खिचपत पडलेल्या दीनांना देदीप्यमान मार्ग दाखवणाऱ्या व विद्येची खरी देवता असणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या 9व्या वर्षीच त्यांचा विवाह क्रांतिसूर्य महात्मा फुले यांच्याशी झाला. 1840पासून त्यांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. महात्मा फुलेंनी आपल्या पत्नीला शिक्षण देऊन ज्ञानाची ज्योत पेटवली. अज्ञानरूपी अंधाराला संपवण्यासाठी महात्मा फुलेंनी जे सत्तेचे महायुद्ध पुकारले होते, त्यात सावित्रीबाईंनी उडी घेतली होती. आपल्या संसाराला त्याग करून इतरांच्या कल्याणासाठी सावित्रीबाई चंदनासम ही सावित्री झिजली. देशातील अनेक अनर्थ एका अविद्येने केले आहे. हे कटू सत्य महात्मा फुलेंनी ओळखून पुणे येथे भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा बांधली. सावित्रीबाई 1 जानेवारी 1848 रोजी तिथल्या पहिल्या शिक्षिका झाल्या. देशातील पहिल्या स्त्रीला देशातून पहिली स्त्री शिक्षिका बनण्याचा त्यांनी मान पटकावला. अशा थोर माऊलीला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.